चला आता एक मस्त फनी रील बनवली आम्ही जेवता जेवताच. झोपा ना, झोपा, लोकांना वाटतं मी पहिले झोपतो. मित्रांनो पाऊस चालू झालेला आहे मस्त, क्या बात आहे. आता असा अर्धा करा पहिलेच, घे ना अर्धा करा.
घे.
गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा, हे आमच्याकडे नाही आहे, हे आमच्या शेजारच्यांकडे आहे. आणि आता वाजलेले आहेत, किती वाजलेत?
सात.
सात. मी उठलोय सहा वाजता. अजून एडिटिंग इन प्रोग्रेस आहे. आठच्या आधी मला व्हिडिओ पोस्ट करायचा प्रयत्न करायचा, बघूया होतो की नाही. रक्षाबंधनचा मस्त व्हिडिओ झालाय, तो आता जाऊन मी आठ वाजता पोस्ट करेन आणि परत झोपायला जाणार आहे. So enjoy the Sunday video with me. आम्ही काय सकाळी सकाळी पण सहा वाजता उठलो. काय पिताय? लिंबू पाणी. आणि मी मस्त विदाऊट शुगर चहा इन this climate. चला बॅक टू एडिटिंग. सो मित्रांनो, व्हिडिओ आत्ता पोस्ट झालेला आहे पावणे नऊला. आज खरंच प्रयत्न केला पण आठ वाजता नाही पोस्ट करता आला, पण it's okay because good things take time असं मला वाटतं. व्हिडिओ खूप छान झालाय, नक्की जाऊन बघा आणि मला सांगा कसा होता. रक्षाबंधन सेलिब्रेशन खूप जबरदस्त झालंय. आणि आता मी नाश्ता करतोय, मी हे एन्जॉय करतोय, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. हा गरम नाश्ता आहे, मेथी मेथीचा थेपला विथ सॉस.
मेथीचा थेपला.
नाश्ता झालाय पण झोप नाही झाली म्हणून तो डोकं दुखायला लागलंय. स्वतः एक घंटा पॉवर नॅप घेतोय आणि मग उठून बघूया काय काम आहे. हा माझं यूट्यूब मॉनिटायझेशन यूट्यूब मॉनिटायझेशन जे झालंय तिकडे माझे सगळे डिटेल्स अजून भरायचे आहेत, टॅक्स, अकाउंट डिटेल्स आणि हे. मग बघू, रेव्हेन्यू जनरेट अजून तर होत नाही आहे, पण ठीक आहे. सो आता आधी झोपतो. आणि आजचा मेनू वाटतं पावभाजी आहे, सो त्याचं पण सामान आणायचं आहे, पण नाही, पहिले झोप. चला बाय बाय, welcome back. आता वाजलेत बारा. आज लेझीच डे आहे. बघ कसं तोरण, पावसाळ्याचं तोरण लागले, त्याच्यात बसलोय. पावभाजीचा प्लॅन कॅन्सल झालाय कारण कंटाळा आलाय सगळ्यांना, आराम करायचा मन आहे आज. सो आज सिम्पल जेवण आहे, पण बघूया आता पुढे दिवस कसा जातो. आणि एक फनी रील डोक्यात आली ती करून घेतो. चला आता एक मस्त फनी रील बनवली आम्ही जेवता जेवताच. आणि ओवीचे पण एक्सप्रेशन खूप चांगले आहेत. माझे कसे आहेत तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आहे की नाही? <laughs> मित्रांनो पाऊस चालू झालेला आहे मस्त, क्या बात आहे. झोपायसाठी मस्त वातावरण. जेवून झाल्यावर असं झोपलेलं असतं ना, पावसाचा आवाज जो ऐकून आपण झोपतो किती पीसफुल असतं ना.
पडत राहा बाबा, दुपारभर पडत राहा आणि वातावरण पूर्ण थंड करून टाक, आहे की नाही? झोपा झोपा ना, झोपा. लोकांना वाटतं मी पहिले झोपतो. हे बघ कसे पसकन पसरतायत लगेच. गुड इव्हनिंग मित्रांनो. आजचा लेझी डे बघा किती लेझी आहे. ते दोघं काय, आत्ताच आम्ही सगळे उठलोय, तो पण फोन आला म्हणून. बघा मी अजून अंथरुणातच आहे, अजून काहीच काम नाही. असा एखादा दिवस असतो ज्याच्यात तुम्हाला असं वाटतं की पूर्ण दिवस आराम करावा, है ना?
हो. हम्म.
चला आता थोडं फ्रेश होऊन थोडंसं काम करूया, ते एकदमच लेझी होऊन जाईल ते. तर आमचा लेझी डे नाही, मम्मीचा पण आहे. मम्मी पण आज बाहेर नाही गेली.
काय
म्हटलं नुसतं आमचा लेझी डे नाही, मम्मीचा पण लेझी डे. आता मम्मी बाहेर जाते का? नाही गेले बाहेर? काय पाऊस पाऊस थोडी पडतोय,
मग चिखल झालाय सगळ्या.
चिखल झालाय सगळा. पप्पा पण घरीच आहे आज. होय फ्रेश दिसते पण आजच्या लेझी दिवशी पण. होय आज लेझी डे काय पण होई सांगा ना,
काय काम नाही केलं याच्यासाठी आणि झोपून राहिला आपण.
काय काम नाही केलं? हा ना, पण असं डे आवडतो तुम्हाला?
अजून आवडतं.
आवडतो?
हा.
शी
आराम करायला करायला मिळतं याच्यासाठी.
हा ना, असं एक दिवस पाहिजे आहे ना,
हम्म, असं एक दिवस.
एकच.
रोज मी सात वाजता उठते.
हा ना यार, पण बरं वाटतं ना, आपली बॉडीला आराम दिला पाहिजे आपण, है ना?
हम्म.
कारण ती एवढी दमते, सगळं काम करते.
कराटेला जाते.
ए तुमची हा तर बरोबर, तुमची बॉडी कराटेला जाते, आमची बॉडी कामाला जाते, हे की नाही? मग आपण पूर्ण आता उद्यापासून, उद्या आपण एकदम फ्रेश असणार है ना, पूर्ण वीकला धावपळ करायसाठी. तर भाजी आणायला जायचं हप्त्याच्या,
आणि प्रोजेक्ट.
हा प्रोजेक्टचं थोडं सामान आणायचं. चला थोडी बायकोला मदत करूया.
थोडी बायको बायकोला पाहिजे.
थोडी बायकोला नाही, बायकोला थोडी मदत करूया. कसं आहे, लेझी डे असला तरी काही लोकांची कामं संपत नाही. काही लोकांचे, काही लोकांची तुमच्याकडे हात केला कसं त्यांना मदत करायची. कुठे आहे ते कपडा तो येतो बाबा. वा, ऍक्च्युली आज पाऊस पडला ना म्हणून अजून डल वाटायला लागलं. काय नाही, मी रिझन शोधतोय.
बरोबर.
साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर उसे बचाना.
मिलकर कदम बढ़ाना.
ती लेझी डे असला तरी कोणीतरी कर्तव्य, कोणीतरी त्याचं काम पार पाडलं पाहिजे. घरातला मूड रिफ्रेशिंग ठेवायचा. सो तो ते हा हा आहे सर्वात सर्वांसाठीच मला वाटतं, बायकांसाठी नाही सर्वांसाठीच.
तुम्ही रात्री काय जेवणार आहे? बायकांसाठी. कारण की तुमच्या पुरुषांसाठी,
काय जेवणार आहे हा मोठा प्रश्न आहे ना.
कारण की तुम्हाला प्रश्न, त्या पुरुषांचे पण मोठे नखरे असतात. मी हे नाही खात, मला ते
हे पागल ओवी, सगळं तुम्ही करायचं असतं माहितीये का? मम्मी अशी कामात, मम्मी अशी कामात ती मदत करायला यायचं मम्मीला.
ती कायम येते.
मी कायम येते, तुमच्यासारखी नाही कचरा टाकल्यावर उडी लावला.
ए राहू दे. चला आता हे लवकर लवकर संपून आपल्याला बाहेर जायचंय. अं, रात्रीसाठी अंडा ब्रेड, अंडा ब्रेड
कशाला एवढं अनहेल्दी फूड?
सिम्पल रे, अनहेल्दी नाही आहे ते.
फ्राईड आहे पण
अंडा ब्रेड बोललो काय तू?
अंडा फ्राईड असतं.
नाही, ऑमलेट. इकडे मी झाडू मारतोय,
मम्मीने सांगितलं
पाणी सांडलं, डबल काम करू नका.
that who is work hard working.
काय काय काय
Comment down below that who is hard working. <laughs> Mummy और पप्पा.
पप्पा हा ना.
<laughs>
वाजली रे, लाईट लावा रे, एवढं नको रे. सो आमचा प्लॅन चेंज झालेला आहे, आम्ही स्कूटरने जाणार होतो, पण अरे वा, स्पेशल सर्व्हिस. तर आम्ही आता चाललोय मोठ्या गाडीने. ऍक्च्युली मोठी गाडी मी पार्क करायसाठी चावी आणलीच होती जरा मागे, पण आता तिनेच जावं लागेल असं वाटतंय.
मी मास्क शिवला तो घातला.
हो रे हो रे बाबा, हे promotion, tailoring promotion.
Tailoring promotion ना, तुम्ही त्याशी बोलत होता ना, तो कपडा उरलाय त्याचा शिवून टाक.
हा ते तर आहे.
ओवीला आणि मला शिवला.
आणि आता काय काय आणायचं आपल्याला आता भाजी?
अं, भाज्या आणायच्या मंडे टू वेनसडेच्या आणि अं, ओवीचं ते नॉलेज फेअरचं सामान.
हम्म ओके. हा हफ्त्याच्या भाज्या घ्यायला आम्ही बाहेर पडलोय. ब्रेड तयार होत आहे, त्याच्या आधी म्हटलं मम्मीने केलेला हा पिवळा फोडणीचा भात खाऊया. ह्याला त्याच्यात पण हिस्सा होणार. आता असा अर्धा करा पहिलेच, घे ना अर्धा करा.
घे. अरे घे.
बघ स्वतःकडे जास्ती घेत आहे. अर्धा करा, अर्धा करा, अर्धा.
तू टेस्ट कर ना बेटा फक्त.
हा मग टेस्ट.
अर्धा नाही खाती.
अरे थोडासा थोडासा टेस्ट करतो, थोडा नाही, थोडासा टेस्ट करतो.
खा ना.
अरे याच्यात पण मजा आहे. थांबतो, मम्मीचे एक्सप्रेशन चेंज होत चालले जसं जसं चमचे मारणं. खा खा, चांगलं आहे.
घे अजून पाहिजे.
नाही बाय बाय. दगड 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 डाऊन बोलले ते, एक तर हाय ओढूच.
दगड कशाला?
चला आता ब्रेड ऑमलेट खाऊया. हिस्से वाढले बघ, पण हिस्सा वाढला ना तो आहेच केवढा.
मी एकच घास खाणार आहे. मस्त.
तिकडे ठेवले.
तुम्हाला पाहिजे तुम्ही पण या. या, शेअरिंग is caring. पण मी दूध पिणार नंतर अंडा ब्रेड खाऊन झालं. या रे, एक चमचा थोडासा, आई बनवते, थोडासा थोडासा, अरे थोडासा रे.
थोडासा घ्या.
कसं आहे?
कसं
कायम लाल फोडणीवर खातो ना, आज जरा वेगळं मस्त लागतो.
फोडणी भात is constant.
फोडणी भात is constant. Simple डेचा सिम्पल मेनू झाला आज ना दिवसभर.
आम्ही जेव्हा औरंगाबादला होतो ना, आम्ही मामाकडे राहायला यायचो ना उन्हाच्या सुट्टीत, आम्ही जायचो ना परत, तेव्हा मामी ना एक सर्टन टाईपचा फोडणीचा भात बनवते ताकाबरोबर.
हा हम्म
म्हणजे ताक वेगळं असतं ऑब्व्हियसली.
हम्म
पोटच भरणार नाही, तुम्ही खातच जाल. कशी बनवते माहित नाही.
काय काय टाका,
ताक ताक बटरमिल्क.
ताका बरोबर भात.
हा, म्हणजे मिक्स नाही करत, ताक आणि भात असं कॉम्बिनेशन आहे ते.
ओके.
पण तुम्ही खाल ना, तुम्ही खाताच आहात, तुमचं पोटच नाही भरणार. येलो असतो तो.
तुला कधी बनवलं नाही?
हा, मला येतच नाही बनवता.
तू नाही बनवलं कधी?
ती आता माल ती आता मालवणी आहे आता. आता ती
नाही पण हा, मामीकडून मागून घेईन मी, पण
रेसिपी मागून घे ना.
हम्म मामी मामी बघत मामी बघत असेल तर मामी पाठवलंच रेसिपी तुम्हाला.
इतकं टेस्टी. मामी नाही म्हणले, तू बघ बनवताना तसं बघ, मग तसं होईल.
हा, आता हे काय, हा ही कुठली भाजी?
व्हेरी टेस्टी. घेवडा घेवडा एवढी मोठी परत.
फरसबी. घेवडा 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 मला नाही कळत घेवडा.
तुम्ही होते ना माझ्यावर भाजी घेताना. You only paid the bill.
हम्म खरं. <laughs> आज अंडा ब्रेड बनत आहे.
तुम्हाला असं पाहिजे ओवीला, ओवीच्या ऑमलेट सारखं?
काय आहे?
हे चीज ऑमलेट आहे.
लेझी डेला पण एवढं टेस्टी पाहिजे.
पाहिजे आणि त्यात थोडं पिझ्झा सीझनिंग आणि चिली फ्लेक्स आहे.
चालेल चालेल, दिवसाचा शेवट तरी भारी होऊ दे. एंडचा शेवट मस्तच झाला पाहिजे की नाही?
एंडचा शेवट. व्हेरी गुड.
एंडचा शेवट मला असंच पाहिजे सेम.
सेम असंच देऊ.
पण मग ते कमी होईल ना मला? चालेल चालेल, जाऊ दे, मी खाईन.
कसं कमी होईल? दोन अंडी घेतली ना मी, तिचं एकच अंड आहे.
अच्छा ठीक आहे, चालेल. हो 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 हो, काय नाव आहे ह्याचं?
चीज ऑमलेट.
चीज ऑमलेट पहिल्यांदाच खाणार आहे. सो माझा चीज ऑमलेट रेडी आहे.
पोळी नेहमी खाते, नेहमी खाते.
ओई ओके मित्रांनो, तर मी आता हे ब्रेड ऑमलेट एन्जॉय करतो. आजचा लेझी डे खरंच लेझी होता. संडे आज ऍक्च्युली आम्हाला संडे वाटला आहे की नाही. आणि मी ते ऍडसेन्सचं पण बघितलं, थांबा तुम्हाला नाही माहिती, ऍडसेन्सचं पण बघितलं, डिटेल्स भरायचे, खूप डिटेल्स भरायचे, तर तेवढी पण एनर्जी आज माझ्या नाही, त्याला पद्धतशीर वेळ द्यावा लागणार आहे मला.
काय
सो मी आज नाही ठरवलंय, कारण ते मला चुकीचे डिटेल्स भरायचे नाही आहे. सो ओवी ओवी थांबली पण नाही, चालू झाली.
मग कधीपासून?
हा संडे झोपून गेला, आजचा संडे झोपून गेला आमचा. सो पण असे पण दिवस असतात मित्रांनो, प्रत्येक दिवस असा एक्साइटिंग असेल असंच नाही असतो, पण तरी मी प्रयत्न केला मजा मजेशीर दिवस घालवायचा. तर I hope तुम्ही समजून घ्याल आणि I hope तरीही तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल
saglachinmarathi.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.